आता लाडक्या बहिणींना दीड हजार नाही तर चाळीस हजार रुपये भेटणार. अजित पवार यांनी आता स्पष्ट केले आहे की लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये आता कर्ज भेटणार आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे सरकारने लाडकी बहीण योजना ही योजना अंमलात आणली होती. गेल्या जुलैपासून ही योजना आता दहा महिने झाले. या योजनेचे दहा हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. तर जुलै, August, September, October, November, December हे दोन हजार चोवीसचे महिने आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे चार महिने, एकूण असे दहा हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर अजित पवारांनी आता लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी त्यांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींना आता कर्ज उपलब्ध करून अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस सरकार देणार आहे, अशी अजित पवार यांनी खात्री के दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपयेपर्यंत कर्ज भेटणार आहे आणि ते कर्ज भेटून जे लाडक्या बहिणीचे हप्ते येतात महिन्याला पंधराशे रुपये, यातूनच त्याची परतफेड केली जाणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना चाळीस हजार एकदम देऊन एखादा कोणता तरी व्यवसाय उभा करावा असे या योजनेमागचे धोरण आहे. तर त्यांच्या लाडक्या बहिणीच्या पैशातून काही महिलांनी उद्योगधंदे देखील उभा केलेले आहेत. तर लाडक्या बहिणीला एकदम चाळीस हजार रुपये देऊन कोणता तरी त्यांनी व्यवसाय उभा करावा याच्या दृष्टिकोनातूनच अजित पवार यांनी ही घोषणा केलेली आहे. तर अजून ही घोषणा चालू झालेली नाही, परंतु लवकरच ही ही घोषणा चालू होणार आहे अशी अजित पवार यांनी सांगितले. तर लाडक्या बहिणींना एकदम चाळीस हजार रुपये कर्ज देऊन त्यांचे जे महिन्याला पंधराशे रुपये येतात यातूनच ते त्याची परतफेड करणार आहे, अशी ग्वाही अजित पवार यांनी दिलेली आहे. तर अजित पवार याच्या निर्णयाशी आपण सहमत आहात का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि या चॅनलवरती आपण नवीन असाल तर या आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.